नागमठाण येथील एक व्यक्ती चांदेगाव पुलावरून तोल जाऊन गोदावरी नदी पात्रात पडून वाहून गेला. संतोष वामन गायकवाड, राहणार नागमठाण असे वाहून गेलेल्या व्यक्तीचे नाव आहे. घटनेची माहिती गुरुवारी अग्निशामक दलाला देण्यात आली. त्या अनुषंगाने अग्निशामक दलाचे अधिकारी S R Bhagat, Ashok Khandekar, H Y Ghuge, L P Kolhe, Vishal Gharde, Kamlesh Salambad, N R Ghuge, B N Sanap, अग्निशामक जवान छत्रपती केकान, अतुल बनकर, विशाल खर्डे, इरफान शेख यांच्या पथकाने शोधमोहीम सुरू केली. शनिवारी देखील कमलापूर बंधाऱ्यावर शोधमोहीम सुरू होती. मात्र दुपारी तीन वाजेपर्यंत वाहून गेलेल्या व्यक्तीचा शोध लागला नाही. गोदावरी नदीपात्रात मोठा पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने सदरील व्यक्ती जास्त अंतरावर वाहून गेल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. यावेळी मंडळाधिकारी तलाठी हे देखील उपस्थित होते. दरम्यान परिसरातील नागरिकांकडून देखील शोध मोहिमेसाठी मदत कार्य केले जात आहे.
मला गुरुवारी दुपारी अ, पाच एक वाजता एक फोन आला की बा असा संतोष वामन गायकवाड म्हणून राहणार नागमठाण हे यांचा अ, नागम चांदेगावचा जो पूल आहे आपला त्याच्यावरून तोल जाऊन पडले म्हणून. त्यानंतर मी तहसील कार्यालय Vaijapur ला वगैरे सर्व माहिती दिली. त्यानंतर त्यांनी अग्निशामक दलाकडे आपल्याला अ, त्यांचा नंबर दिला, संपर्क नंबर दिला आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून शुक्रवारपासून आमचे सकाळी सात वाजतापासून शोध मोहीम चालू झाली होती.
तिथून पडला त्या जा जागेवरून त्या पुलाच्या प- तिथून सुरुवात करून अं, जवळजवळ वीस एक किलोमीटर खाली
शोध घेतला.
शोध, बॉडीचा शोध घेतला, पण असं काही कुठं आढळलेलं नाही. पाण्याचा फोर्स जास्त असल्यामुळे एखाद्या वेळेस बॉडी खाली पण गेली असेल.
अजून शोध चालू आहे.
ते आज आजपर्यंत आमचा शोध चालूच आहे आता.